सांगलीतील तासगाव तालुक्यामधील बलगवडेमध्ये शालेय पोषण आहारामध्ये उंदराची विष्ठा आढळल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. सांगलीतील पलूसमध्ये यापूर्वी शालेय पोषण आहारामध्ये मृत साप आढळून आला होता. आता सांगली जिल्ह्यातीलच तासगाव तालुक्यातील बलगवडेमध्ये शालेय पोषण आहारात उंदराची विष्ठा सापडल्याने खळबळ उडाली. बलगवडेमधील एका विद्यार्थ्याला शालेय पोषण आहार देण्यात आला होता. विद्यार्थ्याच्या पालकांनी शालेय पोषण आहाराची पिशवी घरी नेली. घरात नेऊन पिशवी उघडून बघितल्यानंतर हा प्रकार आढळून आलाय. राज्यभरामध्ये अनेक ठिकाणी शालेय पोषण आहारामध्ये काही ना काही सापडत आहे. आता सांगलीमध्ये मृत सापानंतर शालेय पोषण आहारामध्ये उंदराची विष्ठा सापडली. त्यामुळे शासनाचा शालेय पोषण आहारामार्फत अंगणवाडीमधील विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ सुरूच आहे. राज्यात सर्वत्रच शालेय पोषण आहारामध्ये आक्षेपार्ह वस्तू सापडत असल्याने राज्य सरकारवर जोरदार टीका होते.
नमस्कार, मी अक्षय अरविंद आदाटे, गाव माझं बलगवडे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. काल आम्हाला फोन आला म्हणून आम्ही आपलं खाऊ आणायला गेलो होतो. तर आपलं सदरच्या खाऊमध्ये आम्ही जेव्हा संध्याकाळी फोडले असतात त्यावेळेला त्याच्यामध्ये आपल्या लेंड्या सदृश्य, आपल्याकडे विष्ठा सदृश्य असं काहीतरी सापडलं. म्हणून आम्ही ते डॉक्टरांना दाखवलं तर डॉक्टर म्हटले की हे आपलं लेंड्या सदृश्य आहे. म्हणून आम्ही गावातल्या लोकांना आपलं तक्रार केलेली आहे.
कशाच्या लेंड्या आहेत त्या?
ते आपल्याकडे उंदराच्या लेंड्या सदृश असं काहीतरी आपलं दिसत आहे.
डॉक्टरांनी सांगितलं का?
हो.
उंदराच्या लेंड्या आहेत म्हणून.
हो.
कुठून खाऊ आणला तुम्ही?
बलगवडे आपल्याकडे अंगणवाडीमधून.
अंगणवाडीत काय?
हां.
म्हणजे अंगणवाडीतच आणला होता.
हो.
तुमची मुलं अंगणवाडीत आहेत का?
हो, माझी मुलं अंगणवाडीमध्ये तीन आहेत.
किती आहेत?
त्यातले दोन आहेत. त्यातल्या आपल्याकडे तिघांचा खाऊ मिळतो.
ओके, ठीक.